बनवणार आहे तूप. तर म्हशीच्या दुधाचं हे तूप बनवणार आहे साईपासून. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गार पाणी आणि ही साय टाकलेली आहे, फिरून घेणार आहे. फिरून घेतलेला आहे. आता पाहू शकता हा लोण्याचा गोळा. घरच्या घरी एकदम स्वच्छ पद्धतीने बनवलेलं तूप आहे. एक 10 ते 11 दिवसाचं आहे साई साचलेली. परत एकदा पाण्यामध्ये हे लोणी धुवून काढायचं आहे, स्वच्छ द्यायचं आहे. एक दोन पाण्याने हे धुवून काढायचं. तर हे पाणी टाकून देऊन आणखीन एक असंच पाण्याने धुवून घ्यायचं. आता स्वच्छ पाणी निघतंय, त्यामुळं आता हे तूप करायला टाकून देत आहे हा गोळा. छान आता एक कडून घ्यायचं आहे. भरपूर आलाय, पाहू शकता. थंडगार वातावरण झालं. तर साईपासून हे लोणी, लोणीपासून तूप तयार झालेलं आहे आपलं. बघितलं काही येतंय असं. तर छान असं व्हायला लागलेलं आहे आता तूप. एक चिमूटभर मीठ टाकून घेणार आहे यामध्ये. तिचे पानं म्हणजे छान असा सुगंध येतोय तुपाला. तूप तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता हे गाळून घेणार आहे चाळणीने. बनवलेलं हे गाळून घेत आहे चाळणीने. लिटर दुधाचा रतीब लावलेला आहे. तर हे एक 10 ते 15 दिवसाची साई साचवलेली होती, तर त्यापासून एवढं तूप झालेलं आहे.
आणि ओरिजिनल.
एकदम ओरिजिनल असं हे तूप झालेलं आहे. तर विकतचं तूप आणलेलं होतं आम्ही, तर त्याला असा सुगंध नव्हता, काहीच नव्हतं. तूप खाल्ल्यावानी पण नव्हतं वाटत, डालड्यावानी. हे पाहू शकता विकतचं तूप. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता हे थंड होऊन द्यायचं आणि मग बरणीत भरून ठेवणार आहे.